मागील अनेक दिवसांपासून सर्वाधिक चर्चेत असलेला शिरूरच्या शिवाजीराव आढळराव पाटलांचा अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झालाच. शिरूर लोकसभेचं मैदान मारण्यासाठी शिरूरचे माजी खासदार आढळराव पाटील हे शिंदे गटातून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येतील अशी चर्चा सुरू होती आणि याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते आणि आज अखेर या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळालाय. काही दिवसांपूर्वी मुंबईतील अजित पवारांच्या बंगल्यावर आढळराव पाटलांची आणि राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठकही पार पडली होती. या बैठकीमध्ये खरं तर आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृतरित्या प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली गेली होती. मात्र आढळराव पाटील हे आपल्याच मतदारसंघात मोठी सभा घेऊन पक्षप्रवेश करण्यासाठी इच्छुक होते. त्यामुळे ठरल्याप्रमाणे आढळराव पाटलांचा आज अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृतरित्या प्रवेश झालाच. मात्र या प्रवेशावर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नाराजी व्यक्त केली आहे. होय, तेच shivajirao adhalrao patil ज्यांनी ajit pawar, दिलीप वळसे पाटील आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवर अतिशय खालच्या पातळीवर टीका केली, राष्ट्रवादी संपवण्याची भाषा केली, त्यांनाच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देण्याची नामुष्की अजितदादा पवार यांच्यावर आली आहे अशा शब्दात शरद पवार गटानं नाराजी व्यक्त केली आहे.
आज आढळराव पाटलांचा प्रवेश हा अजितदादांच्या पक्षासाठी एक मोठा जोक आहे. होय, तेच आढळराव पाटील आहेत ज्यांनी मागची 20 वर्ष प्रचंड शिव्यांची लाखोली अजितदादा, वळसे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला वाहिलेली आहे. होय, तेच आढळराव पाटील आहेत ज्यांनी अजितदादांच्या, दिलीप वळसे पाटीलांच्या मिमिक्री केलेल्या आहेत आणि नाही ते वाटेल घाणेरडे शब्द वापरले. असेच आढळराव पाटील आज अजितदादांचं नेतृत्व स्वीकारून या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघासाठी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतायत. हा एक मोठा विनोद तर आहेच, पण ही शिरूरकरांसाठी एक मोठी गंमत सुद्धा आहे. मला खात्री आहे की शिरूरची जनता कर्तृत्वहीन असलेल्या आढळराव पाटलांना, गद्दार म्हणून या ठिकाणी पुढे आलेल्या आढळराव पाटलांना येणाऱ्या काळात नक्की धडा देईल.
अजित पवारांनी विद्यमान खासदार डॉक्टर amol kolhe यांना खुलं आव्हान दिलं होतं आणि त्यामुळेच ajit pawar शिरूर लोकसभेसाठी चांगलेच कामाला लागले होते आणि त्यामुळेच दुसऱ्या पक्षातनं उमेदवार अजित पवारांना चक्क आयात करावा लागला. ते काहीही असो, पण आता आढळराव पाटील हे शिरूर लोकसभेचं मैदान मारण्यासाठी सज्ज झालेत. आता शिरूरची जागा कोण जिंकणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागू नये. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.